जास्तचं पाहिलं ना किती भयंकर भारी दिसतो ना एवढा. लेडीज सेल लागलाय बघा आतमध्ये जाऊन नक्की आला तर या.
कितना आएगा उतना आएगा, कितना आएगा?
तर नमस्कार मंडळी, कशा सर्व मजेत आहात ना? मंडळी मजेतच राहायला पाहिजे. मी अमर परशुराम, Kokanatla punekar, या मराठी युट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं मनापासून एकदा स्वागत करतो. तर मी आता हे चाफेकर चौकात, माझ्या बाजू बघता या चाफेकर चौकातला पूल आहे आणि इथून आपण प्रवास केला आता आणि आपल्याला इथून असं जायचं आहे इकडे हे पिंपरीच्या मार्केटमध्ये. तर चला तुम्हाला पण घेऊन जातो आज पिंपरी मार्केटमध्ये. चला तर मी फायनली आता पिंपरी मार्केटमध्ये आलोय. माझ्या पाठी बघता हा एम जी रोड आहे, हा सरळ पुण्याला जातो किंवा तिथे कुठे लोकलला पण आहे. आणि हा इकडे जातो हा सरळ स्टील मार्केटमध्ये. आणि हा समोर माझ्या समोर जे बघताय हा हे किराणा मार्केट. माझ्या पाठी बघताय हे भाजी मार्केट आहे. आणि लेडीज गल्लीच्या इथून आतमध्ये आल्यावरती पहिलंच लागतं ते भाजी मार्केट. जरी तुम्ही इकडून आलात तरी इकडून पार्किंग लॉट आहे, पार्किंग लॉट मधून आलात तर डायरेक्ट भाजी मार्केटच्या इथे या. चला तर बघूया भाजीचा रेट काय आहे ते. तीस रुपये किलो.
शंभर रुपये पावशेर. ठीक आहे, हे चाललेलं आहे.
हे चांगलं आहे का?
नाही, चाललेलं आहे.
चाललेलं आहे. ठीक आहे, द्या. साफ करायला लागेल आता घरी गेल्यावर. नाही ना पाकडा लागेल, पाकड्याला कुठं एक काम करा, त्याच्यामध्ये ते आहे का ते घेतलंय म्हणजे गोलिम ऐंशी रुपये. हाच वाटा आपल्या गावाला पन्नास रुपये मिळाला असता. म्हणजे फलांची गल्ली. तर चला बघू फलांचं काय घेता येतं ते. वाईन दाखवा जरा. बस का. लेडीज गल्ली पुढे सोडून आल्यावरती हे आपलं सर्व डेकोरेशन सामान, साडी वगैरे बाकी. बघा गर्दी भरपूर आहे. आता मी सगुण चौकात आहे. माझ्या ह्या साईडला बघता ही लेडीज गल्ली आहे आणि त्या साईडला वरती बघता या सगुण चौकातला ब्रिज आहे. माझ्या मागे बघताय हे मोबाईल शॉपचे दुकान आहे तिकडे पाठीमागे. आणि माझ्या डाव्या साईडला बघताय इथे आतमध्ये डीजेचं वगैरे सामान वगैरे इकडे मिळतं. तर नक्की आलात तर दाखवा. आणि हा समोरचा चौक बघताय, हा समोरच्या चौकात भांडी, इकडे समोर भांडी वगैरे सर्व देतात. इलेक्ट्रिकचं सगळं सामान इथे मिळेल या गल्लीत. ऐंशीला पाव काका आपल्याला पीस करून देत आहेत. कर या खरबूज खायला. जोडी आहे का? सिंगल मस्त आहे ना, दोनशे पन्नास. लेडीज सेल लागलाय बघा आतमध्ये जाऊन नक्की आला तर या. लेडीज गल्ली आहे, खास लेडीज गल्ली. घरती घरी परतत होतो पण या सूर्यास्ताचं पाहिलं ना किती भयंकर भारी दिसतो ना एवढा, एक नंबर. हे बघा एकदम सूर्यास्त झालेल्याचं दिसतंय. मावळाची वेळ झाले. जो नजारा बघताय ना काय दिसतोय, अप्रतिम सुंदर असा नजारा दिसतोय बघा, हिरवगार आणि मध्ये सूर्यास्त मावळाची वेळ झाली. घरी जायच्या प्रवासाला निघतच होतो तेवढ्यात पाठीमागे बघताय का माझ्या सूर्यास्त किती मावळताना दिसतोय. समोर तो गेट बीच आणि मधून वाहणारी नदी, किती सुंदर दृश्य आहे एकदम. इथं आल्यासारखं एकदम मन मोकळं झाल्यासारखं वाटतं. चला आता सागर फिश मार्केट, तुळजाभवानी आणि जय मल्हार. चला या आता मच्छी मार्केटमध्ये जाऊया आपण. बांगडा दोनशे पन्नास रुपये. ही किती बरं?
आदमी सही नहीं है।
बोल मत.
कट करके बनाओगे बाद में? हाँ, बंद करते हो क्या?
चलता है ऐसा हिलता है क्या? चलने से हिलता है क्या?
मिरची पावडर.
बड़ा है मत बोल रही, चलने से तो हिलता है क्या?
आणि हलकासा गरम मसाला.
हाँ?
हलकासा गरम मसाला.
तर चला आता फायनली आपली मच्छी तयार झाली. चला या जेवायला. इथे आहे बांगडा रस्सा, इथे आहे कोलबी फ्राय आणि ह्या बांगडा सुका बांगडा, ही आपली रोटी आहे आणि ही भात. आता एक एकच फक्त मिस केलं, भाकरी पाहिजे होती, तिथं आपण रोटी आता घेतली. ठीक आहे, या खायला.
ଭଲ କଥା ହେଇକି ଶୋଇବ, ବାପି ସବୁବେଳେ ପଳେଇ
बांगडा तर खूप भारी झालाय.
କାଇଁ ପେମେଣ୍ଟ କଥା ଫାଇନାଲ କରିଛ?
कोलबी
ପେମେଣ୍ଟ କଥା ଫାଇନାଲ କରିଛ? ତମକୁ ତ କୁହାଯାଇଛି ଅଠର ହଜାର, ତମେ ତେର ହଜାର।
हम्म अहो
कोलबे.
ନାଇଁ, ଆମର ଆଉ ଅଧିକ ଅଧିକ ଦରକାର।
बरं का?
ଗୋଟେ ମାସ କାମ କରୁନି।
तर मंडळी, जेवण वगैरे झालंय आणि आता बाहेरचा फेरफटका. किती भारी वाटतंय बघा समोरचं दृश्य. चला तर वेळ झाले, व्हिडिओ इथंच थांबवायची. व्हिडिओ कशी वाटली नक्की कळवा आणि लाईक कमेंट करायला विसरू नका. नवीन कोणी असेल तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. चला बाय बाय, टाटा, आंब्याचा बाटा. पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटा.